सन्माननीय भाई गायकर साहेबांच्या शुभ हस्ते आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत आहोत. निश्चयाचा महामेरू, बहुत जणांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. तदनंतर सन्माननीय अशोक शेठ ओसवाल साहेबांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. आदरणीय अशोक शेठ ओसवाल साहेबांच्या शुभ हस्ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नुकताच त्यांची जयंती देखील आपण संपूर्ण भारतभर साजरी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला जातोय आदरणीय अशोक शेठ ओसवाल साहेबांच्या वतीने. तदनंतर आदरणीय रमाकांतजी जाधव साहेब अर्थातच ननुभाऊ यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस आपण पुष्पहार अर्पण करावा.
नाही, गाठ गाठ काढायला लागेल ती, गाठ गाठ काढायला लागेल.
मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी अविरत जे नेतृत्व झटलं, ठाकरे बाणा हा सर्वांनीच पाहिला. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला जातो आदरणीय रमाकांतजी जाधव साहेबांच्या शुभ हस्ते. या स्पर्धेचे संकल्पक, ज्यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा मात्र सादर केली जाते, आदरणीय संकेतजी भासे यांना आम्ही विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण ज्यांच्या विचाराने आज शिवसेना अगदी कार्यरत आहे, आदरणीय दिघे साहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या, धर्मवीर दिघे साहेबांच्या प्रतिमेस आपण पुष्पहार अर्पण करावा. शिवसेनेचा विचार, शिवसेनेचा प्रवाह अविरतपणे पुढे चालू राहिला पाहिजे, यासाठी एकनाथजी शिंदे साहेबांच्या समवेत याच मतदारसंघाचे आमदार मात्र उभे टाकले आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा तो विचार, तो प्रवाह शिवसेनेचा असाच पुढे चालू राहील यात तीळ मात्र सुद्धा शंका नाही. मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय की आपण या ग्राउंडचं पूजन करण्यासाठी आपण मैदानात रवाना व्हावं. पुढील तीन रात्र या क्रीडांगणावरती मात्र तब्बल 32 संघ खेळणार आहेत. या कर्जत शहरातील असंख्य खेळाडूंनी मात्र या स्पर्धेत सहभाग घेतलाय. आज सगळे मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. कर्जत शहराचे देखील पदाधिकारी उपस्थित आहेत. मी कर्जत शहराच्या प्रमुखांना विनंती करतोय, अभिषेकजी सुर्वे यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण क्रीडांगणाचं पूजन करावं, श्रीफळ वाढू. आदरणीय मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. अशोकजी मोरे साहेब उपस्थित आहेत, भाई गायकर उपस्थित आहेत, अभिषेकजी सुर्वे साहेब उपस्थित आहेत, त्याचबरोबरीने पवार साहेब, वायकर साहेब देखील उपस्थित आहेत, अशोक शेठ ओसवाल. खेळपट्टीचं पूजन होईल. दोन्ही संघ मात्र येथे उपस्थित आहेत. कर्जत प्रीमियर लीग, कर्जतचे विकास पुरुष, लोकनेते, लोकनायक, लोकप्रिय कार्य सम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून कर्जत नगर परिषद underarm box cricket premier league 2025 दुसऱ्या पर्वाचा शुभारंभ. आदरणीय संकेतजी भासे साहेबांची ही संकल्पना, या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आणि पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटनाचा सोहळा मात्र इथे संपन्न होत आहे. भाई गायकर साहेबांच्या शुभ हस्ते यष्ट्यांचं पूजन आणि त्याचबरोबरीने श्रीफळ वाढवून या क्रीडांगणाचे पूजन मात्र करण्यात येईल. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्वारुनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःखावगे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. आदरणीय भाई गायकर साहेबांच्या शुभ हस्ते आपण श्रीफळ वाढवणार आहोत. कर्जत शहराचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत, वायकर साहेब देखील उपस्थित आहेत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अतिशय निर्विघ्नपणे ही स्पर्धा मात्र पार पडू दे. अशोक शेठ ओसवाल, प्रसादजी डेरवणकर, आमचे सगळे पत्रकार मंडळी, दोन्ही टीमचे खेळाडू उपस्थित आहेत. कर्जत शहराने अथक मेहनत घेतली या स्पर्धेसाठी. शहर प्रमुख अभिषेकजी गायकर असतील, अभिषेकजी सुर्वे,
3 दिवस जायचे अजून.
वैभवजी सुरावकर, अभिजितजी मुधोळकर, नदीम खान, राकेशजी दळवी, संकेतजी वायकर, स्वतः दिनेशजी कडू, दर्शन वायकर, प्रज्योत घोसाळकर.
महाराज की.
पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा मात्र इथे पार पाडला जातोय. हा समीरजी शिंदे, सगळ्यांची मेहनत आहे. नदीम खान देखील उपस्थित आहेत, अभिषेक सुर्वे, त्यांची एक शो मॅच होईलच यात शंका नाही. परंतु मगाशी काहीतरी चर्चा चालू होती, भारतीय जनता पार्टी विरोधात शिवसेना असा एक सामना देखील या अंडरआर्म क्रिकेटमध्ये स्पर्धेमध्ये नक्कीच पाहायला मिळेल. नाना कर्णूक देखील उपस्थित आहेत, सर्वांचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. रोहितजी ओसवाल, महिलांसाठी खास आकर्षण म्हणून लकी ड्रॉच्या माध्यमातून त्यांनी देखील पारितोषिक दिले. दिनेश.
जे कडू असतील या संपूर्ण स्पर्धेसाठी अथक मेहनत ते घेत आहेत. त्यांची संपूर्णपणे टीम, वैभव सुरावकर, दर्शन वायकर, राकेशजी दळवी, केतन बामणे यांचंही योगदान,
सगळे लाईन मध्ये उभे राहा, आपण एक फोटो घेऊयात.
अजयजी दिघे, सर्वच मंडळी मात्र आज या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित आहे. भव्य दिव्य क्रीडा सोहळा कर्जत शहरामध्ये मात्र संपन्न होत आहे. चला, टॉस इथे करण्यात येईल. पहिल्या मॅचचा टॉस आदरणीय संकेतजी भासे साहेबांच्या शुभ हस्ते आणि ते टॉस मात्र जिंकलाय दुनियादारी की भुईआळी.
मग तुझी फिल्डिंग ना.
हा भुईआळी टीमने टॉस जिंकलाय आणि त्यांचा निर्णय जय गुरवने घेण्या अगोदर त्यांनी घेतला. चला, थोडे बाजूला घ्या, बॅटिंग करायचे. मलाच वाटते भाई गायकर साहेब स्वतः आता बॅटिंग करतील. हा नदीम खान गोलंदाजीसाठी सज्ज झाले. कंपल्सरी चेसिंग कसा असणार, कारण आपल्या लीग स्टेजच्या मॅचेस आहेत, एक एक पॉईंट दिला जाईल सामना निर्णय झाल्यानंतर, टाय झाल्यानंतर. हा नॉकआउटला पण कंपल्सरी चेसिंग नाही, नॉकआउटला पण सुपर ओव्हर आहे. हा चांगला फटका, चौकार. भाई गायकर साहेबांच्या बॅटमधून चौकार. हा
कुठे बॉल? Ball ball.
दोन्ही टीम आपण रेडी राहा, तुमच्यापर्यंत नियम पोहोचवलेत. दोन्ही टीमचा एक्स्ट्रा प्लेअर कृपया करून कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवा. नावात गफलत थोडी सुरुवातीला होऊ शकते, नंतर नाही. अशोक शेठ ओसवाल, चला चेंडू द्या. इरफान यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर स्टेजशी संपर्क साधा. अरे पहिला चेंडू हरवला, थेट वेणगावच्या दिशेने मारला वाटते. अशोक शेठ ओसवाल, षटकार नाही चौकारच पाहिजे. आणि या चौकाराचे प्रायोजक आहेत पार्श्व टेलिकॉम. 2 धावा स्वतः आता. हा हे पक्के क्रिकेटर आहेत. स्वतः संकेतजी भासे, चांगला स्ट्रोक, चांगले क्रिकेटर आहेत.
इरफान मंडप डेकोरेटर्स, इरफान आपण लवकरात लवकर स्टेजशी संपर्क साधा. ननू भाऊंना कबड्डी चांगली येते, परंतु क्रिकेटही तितकेच चांगले खेळतात. शिवसेनेचं ज्येष्ठ नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. चांगले पत्रकारिता देखील ते साकारतात. सर्व पाहुण्यांना विनंती, आपण मंचावरती या आणि आसनस्थ व्हा. पंच आणि दोन्ही टीमचे कॅप्टन जरा डिस्कशन करून घ्या. सर्वांनाच विनंती आहे. खरं तर आज सर्वांची नावं इथे घेण्यात आली. दिनेश कडू यांच्याशी आपण संपर्क साधा. Irfan bye, extra player, extra player, extra player कृपया करून कॉमेंट्री बॉक्समध्ये या. सर्व पाहुण्यांचं पुन्हा एकदा स्वागत. माझा मित्र सहकारी, त्याचं इथे मी स्वागत करतो, तो फार महत्वाचा आहे. हा जे बॅटिंग टीम आहे, बॅटिंग टीम तुम्हाला तिथे बसायला व्यवस्था केलेली आहे, तिथूनच बॅटर पाठवा. तिथे थेट गॅलरी बनवले तुम्हाला, त्यामुळे काही चिंता नाही. कॅमेरामन
संकेत भाऊ, नगर परिषद अंडरआर्म लीग सुरू झाली आहे, काय भावना आहेत, किती प्लेयरचा सहभाग आहे?
मनपूर्वक स्वागत सर्व क्रीडा रसिकांचं देखील. क्रीडा रसिकांसाठी लकी ड्रॉ आहे, लकी ड्रॉसाठी खास पारितोषिक.
अतिशय चांगल्या पद्धतीने 2025चं पर्व दुसरं हे कर्जत नगरपालिकेचं दिमागदार पद्धतीने आज या ठिकाणी सन्माननीय भाई गायकर असतील, अशोक शेठ ओसवाल असतील, आमचे रमाकांत जाधव असतील आणि संपूर्ण शिवसेना टीमच्या वतीने आत्ताच या ठिकाणी उद्घाटन समारंभ पार पडला. कर्जत शहरापुरती ही मर्यादित अशी आमची अंडरआर्म प्रीमियर लीग आहे आणि यामध्ये 400 ते 450 खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभाग घेतात.
हॅलो.
32 संघ यांच्या खेळामध्ये सहभागी होत असतात.
कर्जत शहरातील सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना विनंती आहे, या स्पर्धेचं आयोजन कर्जत शहर शिवसेनेच्या माध्यमातून झालेलं आहे.
त्यामुळे चांगल्या पद्धतीचं आयोजन आपण या ठिकाणी बघताय आणि संपूर्ण कर्जत शहराच्या वतीने चांगलं नियोजन इथं केलेलं आहे.
जरी आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजक म्हणून, संकल्पक म्हणून जरी संकेत भासे असतील तर याचं सगळंच नियोजन आपण कर्जत शहराचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या माध्यमातून केलं जाते.
नक्कीच, धन्यवाद.
त्यामुळे या व्यासपीठावर उपस्थितांचा सत्कार होत असताना फक्त तालुक्याचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत आणि शहराच्या ज्या बाहेरचे जे पदाधिकारी आहेत यांचा सत्कार आणि सन्मान होईल. आपण कर्जत शहराचे सगळेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते आयोजक असल्यामुळे आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान केला जाईल. आपला सन्मान या व्यासपीठावर होणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आणि जास्तीत जास्त सहकार्य आपले सामने किंवा आपल्या टुर्नामेंट कशा पद्धतीने चांगल्या योग्य पद्धतीने होतील याच्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं अशी प्रत्येक कर्जत शहरातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. शहराचे प्रमुख म्हणून अतिशय महत्त्वाची भूमिका आपल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची इथे स्वतः शहर प्रमुखांनी मात्र इथे प्रकट केली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. कारण ही स्पर्धा त्यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे.
चला बॅटर पाठवा त्वरित, जास्त वेळ आता करू नका. नो बॉल वरती रनआउट झाला तरी सुद्धा बॉल काउंट नाही, म्हणजे गल्ली क्रिकेट नाही. आणि स्टम्पिंग केलं तरी सुद्धा बॉल काउंट नाही. प्लेअर आणि अंपायर सोडून जे कोणी असतील त्याने कृपा करून बाहेर या. आता मॅचला आपण इथे सुरुवात करणार आहोत. चला शार्पी ऑपरेटर, LED operator कृपा करून आपण ज्या मैदानात त्या बंद कराव्या. हॅलो, शुभारंभ आपण करतोय ज्या स्पर्धेची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, अर्थातच कर्जत शहराची अंडरआर्म बॉक्स प्रीमियर लीग. या स्पर्धेचे संकल्पक, निर्माते, डायरेक्टर आदरणीय संकेतजी भासे साहेब.
ऐक ना,
चला एक लक्षात असू द्या, बॉल चॉईस वगैरे असं काय ठेवू नका, ते काही नाही.
वगैरे काही नाही, डायरेक्ट
जो चेंडू तुम्हाला दिला जाईल, काही डाऊट असेल तर ठीक आहे,
चॉईस नाही ठेवा, चॉईस नका ठेवते, टाइमपास
चॉईस वगैरे ठेवू नका, कारण प्रत्येक 2 रात्रींमध्ये 24-24 सामने खेळवायचे हे लक्षात असू द्या. खरं तर हा मोठा प्लॅटफॉर्म आपण सेट करून दिला कर्जत शहर शिवसेना आणि युवा सेनाच्या वतीने.
उभा राहणार सांगायला.
दुनियादारी कर्जत भुईआळी टीमने टॉस जिंकला आणि प्रथम क्षेत्ररक्षण त्याने स्वीकारलं. या संघाचे पुरस्कर्ते आपणास विनंती आहे, भुईआळी भरतजी बामणे साहेब आणि अतिशजी सकपाळ यांना विनंती आपण मंचावरती यावं. आणि दुनियादारी कर्जत या टीमचे पुरस्कर्ते गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पहिला चेंडू पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता, चांगला स्ट्रोक, धावसंख्येचा श्री गणेश होतोय. आतुरतेने आपण या स्पर्धेची वाट पाहत होतो. कर्जत शहराचं एक दिमागदार असं आयोजन, अंडरआर्म क्रिकेटचा थरार, फुलटॉस बॉल आणि ते पहिला चौकार, पार्श्व टेलिकॉम चौकार.
जनतेच्या मनातला राजा रे, नाद नाही करायचा त्याचा.
क्या बात आहे, इथे पहिला चौकार येतोय. खरं तर गेल्या वर्षीपासून या स्पर्धेची आपण आतुरतेने वाट पाहत होतो.
पडदा मारायला.
पुढे होऊन खेळण्याचा प्रयत्न, it's big wicket. SB Rathod jewellers wicket येते, पहिली विकेट.
त्यांचे गुणगान सांगू मी काय, आमचं काळीज एकच हाय, संकेत भासेला तोडच नाही. आमचं काळीज एकच हाय, संकेत दादाला तोडच नाही.
क्या बात है. जे काय करायचं, thank you, जे काय करायचं ते अगदी ऐतिहासिक दमदार हेच करायचं. मागे जाऊन खेळण्याचा प्रयत्न, डिक्लेअरच्या स्वरूपात एक धाव. धावा झाल्यात आतापर्यंत 6 धावा झालेल्या आहेत. आदरणीय संकेतजी भासे साहेब आपल्यासाठी घेऊन आलेत एक दमदार क्रीडा सोहळा. फुलटॉस बॉल, चांगला स्ट्रोक होता, तितकी चांगली फिल्डिंग भोई आळीट संघाकडून. एक्स्ट्रा प्लेअर कृपया करून आपण कॉमेंट्री बॉक्समध्ये येऊन थांबा. विकेट, फलंदाज मात्र होईल बाद. SB Rathod jewellers second wicket down. Hello hello, thank you thank you. सन्माननीय संजयजी मोहिते साहेब यांना मी विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते मंचावरती भाई गायकर साहेब उपस्थित आहेत, आपण त्यांना सन्मानित करावं. संजयजी मोहिते साहेब यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण उपजिल्हा प्रमुख भाई गायकर साहेबांचा सन्मान करावा. पहिल्या ओव्हरमध्ये धावा झाल्या त्या 7, 2 विकेट गेल्या. 3 ओव्हरमध्ये अर्थातच सामना टाय झाला तर एक एक पॉईंट लीग स्टेजमध्ये. आदरणीय संजयजी मोहिते साहेबांच्या शुभ हस्ते आमच्या कार्यक्रमाचे उद्घाटक उपजिल्हा प्रमुख भाई गायकर साहेबांचा सत्कार इथे संपन्न होत आहे. टॅप शॉट, एक धाव. तदनंतर विनंती आहे रमाकांतजी जाधव ननू भाऊंना की आपल्या शुभ हस्ते आपण सन्माननीय अशोक शेठ ओसवाल साहेबांचा सत्कार करावा. आदरणीय रमाकांतजी जाधव साहेब यांच्या वतीने आदरणीय अशोक शेठ ओसवाल, कर्जत नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष यांचा सत्कार इथे संपन्न होत आहे. धन्यवाद. दोन्ही मान्यवरांचे मनपूर्वक आभार. नेक्स्ट मॅच वैभव सेवन स्टार विरोधात.
पूर्ण बघायची का मॅच? मॅच पूर्ण बघायची का? ठीक आहे.
आयुष 11 वैभव 7 स्टार विरोधात आयुष 11. दोन्ही टीमच्या कॅप्टनला विनंती, आपण टॉस करण्यासाठी या. ग्रामीण टेनिस क्रिकेट युट्यूब चॅनलवरती स्पर्धा तुम्ही लाईव्ह पाहू शकता. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न आणि ते तिसरा फलंदाज बाद. SB Rathod jewellers wicket 10 धावांवर.
संकेत दादा दिसाया साधा, दिलाचा लई दिलदार. बोलतात लोक हा नगरसेवक आहे एक number.
Thank you, thank you. Last ball, 10 धावा. तुमचं कॉर्डिनेशन ठेवा. मला थोडी वायफळ बडबड करायची सवय. लोड फुलटॉस बॉल, जास्त काही फायदा उचलू शकला नाही. दुनियादारी कर्जत संघाची धावसंख्या 2 ओव्हर नंतर 10 धावा आणि 3 विकेट झालेले आहेत. नेक्स्ट मॅच आयुष 11. आयुष 11 टीमचा कॅप्टन आपण टॉससाठी या. वैभव 7 स्टार टीमचा कॅप्टन इथे उपस्थित आहे. दुनियादारी कर्जत संघाचे पुरस्कर्ते यांना विनंती, आपण मंचावरती येऊन, अमितजी बडेकर विनंती, आपण मंचावरती, आपलंही स्वागत आम्ही करतोय. 2 ओव्हरमध्ये 10 धावा झाल्यात. मंचावरती भाई गायकर साहेब उपस्थित आहेत. अशोक शेठ ओसवाल या स्पर्धेचे संकल्पक, शहराचे प्रमुख. अतिशय महत्वाची सूचना त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिली, कारण ही स्पर्धा आपली आहे. आपल्याच फलंदाजाला इथे परफेक्टली शोधलंय. चांगला थ्रो, पंचांकडे अपील होते. फलंदाज बाद रनआउटच्या स्वरूपात. आणखी एक धक्का, आणखी एक विकेट. आयुष 11 टीमचा कॅप्टन आपण लवकरात लवकर या. मोठमोठी पारितोषिकं. खरं तर भाई गायकर साहेब, या ट्रॉफींची चर्चा सगळीकडे चालू आहे. अतिशय देखण्या ट्रॉफी, शोध घेतला या ट्रॉफीचा. प्रत्येकाला आवडेल अशी ट्रॉफी आहे आणि जेव्हा जेव्हा खेळाडू इथे आले त्यांनी या ट्रॉफीचा फोटो काढून ते गेलेले. इतके छान अशा ट्रॉफीज. हातातून चेंडू निसटला, परंतु धाव एकच असेल. अंडरआर्म क्रिकेट आहे, जलद गतीचं क्रिकेट आहे, परंतु 24-24 मॅचेस आहेत, हे देखील लक्षात असावं पोलीस ग्राउंडमध्ये. आणि ते फलंदाज बाद. SB Rathod jewellers again it's wicket.
संकेत दादा दिसाया साधा, दिलाचा लई दिलदार. बोलतात लोक हा नगरसेवक आहे एक नंबर.
6 सेकंदांचं गाणं ठेवा. लास्ट विकेट, कारण 7 प्लेअर म्हणजे 6 विकेट, 11 धावा झाल्या. लास्ट ओव्हर, चांगला स्ट्रोक, तितकीच चांगली फिल्डिंग. एक फास्ट क्रिकेट आहे अंडरआर्म क्रिकेट. आणि आपल्याकडे आता टर्फही वाढलं. पहिले एकच टर्फ होता, आता 2-2 टर्फ झाले. टर्फ मध्ये जाऊन सगळ्यांनी प्रॅक्टिस मात्र केले. फुलटॉस बॉल, तितकीच चांगली फिल्डिंग आणि ते ऑल आउट.
आणखी एक SB Rathod ज्वेलर्सची विकेट. 13 धावा झालेल्या आहेत आणि विजयासाठी गरज असेल ते 14 धावांची. सामना टाय झाला तर एक एक पॉइंट दिला जाईल दोन्ही टीमला. कॅप्टन आलेत का आयुष इलेव्हनचे? आयुष इलेव्हनचे कॅप्टन, येस.